बुद्धवन्दनेया सुरुवात कुया अरहं संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमसामि सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमः वन्दामि भन्ते द्वारतेनं कत्रं स्वभङ्गपराधं खं तु मे भन्ते द्वितीयं पि वन्दामि भन्ते द्वारतेनं कत्रं स्वभङ्गपराधं खम तु मे भन्ते तथीयं पि ओकासं वन्दामि भन्ते द्वारतये कत्रं स्वभङ्गपराधं खं तुमे भन्ते ओकाश अहं भन्ते त्रिशरणेन सदि पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथ देतमे भन्ते दैतमेभन्ते द्वितीयंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्य पञ्चशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवा शीलं, शीलं देतमे भन्ते तथियी अहं भन्ते त्रिसरणेन सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शीलंग दैत मे भे भगवतो अर्हतो भगवतो अर्हतो सम्मा संभुद्धस नमो तस् भगवतो अर्हतो समसं बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्घं शरणं गच्छामि तथ्यंपि बुद्धं शरणं गच्छामि तथ्यंपि धर्मं शरणं गच्छामि तथ्यङ्पि सङ्घं शरणं गच्छामि पाणातिपाथावेरमणि शिक्खापदं समादयामि अधिन्नदानावेरमणि शिखापदं समादियामि कामेशुमिच्छचारा वैरमणि सिक्खापदं समाधियामि मूषावादावेरमणि सिक्खापदं समाधियामि सूरामिरयमज्जपमादठानावेरमणि शिक्खापदं समाधियामि साधु साधु साधु, साधु। पुवनगन्धं गुनुपेथं एथं कुसुमसन्थति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरुरहे पूजयमि बुद्धं कुसुमेन नेनं पुयेनमेथेन लभामि मोखं पुह्वमिलायति यथा कायो तथा यातिविनाशभावं गन्धसंभारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूजये च पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं गणसारपदितेन दीप्पेन तं दनशिना सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगन्धिकाय वधनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना हगन्धेन पूजयामि तथागतं बुद्धं धम्मं च सङ्गं सुगततनुभुवा धातुवधातुगभे लङ्काय जम्बुदीपेति दशपुरवरे नागलोके च धूपे सव्यबुद्धसबिम्बे सकलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे सव्येऽपि बुद्धं दशबलतनुजं बलतनुजं बोधि चेति यं नमामि वन्दामि चेत्यं सभसभठानेषु पतिष्ठितं महाबुद्धिबुद्धरूपं सकलं सदा एसमूल्य निषिनोस सबयुतं विजयखापत्थु सभयुत सब सत् वंदे तंग बोधिपादपेते महाबोधिलोकनाथे पूजिता अहं पिते नमसा बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते। बोधिराजा नमस्तुते इति पीसो भगवा अर्हं सम्मासं बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविधुवानुत्तरो पुरुषधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च बुद्धा अतीता च ये च बुद्धानागता पचुपन्ना च ये बुद्धा, बुद्धा वन्दामि सद्वधा नथि मे शरणंगायंग बुद्धो मे शरण वरंग सच्यजन होतु मे जय मंगलं उत्तमंगेन वंदेह पादपशुव बुद्धे फलि दोषो बुद्धो खमतूत ममे रतन लोके विजयती विविध पथु बुद्ध समानत् तस्मा यो संनो वरबोधी मूल मारन विजत्वा विजत्वा विज्वा अनंत अनंतयानो लोको तमोतंग पनमामि बुद्धं स्वाखातो भगवता धम्मो अकालिको यही यहिपशिको अपनायको पच्चतं वेदी तवो धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि एष धम्मातीताच येचं मानागता पशुपन्नासे धं मा वन्दामि सब्बधा नथि मे शरणङ्गायं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवजन होतु मे जयमङ्गलं उत्तमङ्गेन वन्देऽहं धं मं चिदोत्तमं धं मेऽखलितो दोषो धम्मो खमतुतं मम किं लोके विद्यति विविधापथु रतनंग धम्म समानति तस्मा स्वत्ति मे अष्टांगिको आर्यपतो जनानां मुक्का उजुकुव मग्गो धम्माय सन्ति करो पनीतो नियानिको तं पनामामि धम्मम सुपटी भगवतो श्रावक संघो उजपटी भगवतो श्रावक संघो मयपटी भगवतो श्रावक संघो स्वामीजिपटिपन्नो भगवतो सावक संगो, चत्वारि पुरिषयुगानि अट्टपुरिषपुग्गलाय स भगवतो सावक संगो आहुनय्य पाहुनयो दखनय्य अञ्जलिकरणीय अनुत्तरं पुय्यङ्केतं लोकसाहति सङ्गं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्गातीता च ये च नगता पचुपन्ना पचुपन्नासै सङ्घा वन्दामि सदा नथि मे शरणङ्गायं सङ्गो मे शरणं वरं एतेन सचवजन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्गं सङ्गतियोत्तमं सङ्गयो खलितो दोष सङ्गो खमतु तं मम एङ्किञ्च रत्नं लोके विद्यति विविधापथुः रतनं सङ्गसमानत्ति तस्मास्वत्ति भवन्तु मे सङ्गोयिषि दोवरदखिनीयो सन्तीन्द्रियो सब्दमलपहनियो गुणे हिने खि समेधिपथो अनाशोतं पनमामि सङ्गं हिमाय धम्मानुधम्म बुद्धं पूजेमि हि माय धम्मं पूजेमि हिमाय धम्मानुधम्म सङ्गं पूजेमि अधा जरा जरामरणं महापरिमुंच स्वामी इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सतं समागमो होतु याव निभा नपथिया देवसु काल संपत्ती हेतूच फीतो बवक स राज बोत धामिको सखलबीज विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखु गम्भीरगोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरथरज्जं सुजननेथं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतु मे साधुवरदान्तु मे अद्य कुल्भूषन्तु मे भीमराजा सखल विद्यापथी ज्ञान संगती शास्त्र शासन मती बुद्धि तेजा पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंतामचा खरा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र धरिता करी कापलारी उरी रौद्र रूपा मुक्ति पथ कोण था जीरणस्मूर्ती जाळीता का मार्गे साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती संज्ञा शरण भीमराजा भीमराजा आज आपण पाहणार आहोत बुद्धांनी मोक्षदानाचे आश्वासन दिले नाही ते म्हणाले मी मार्गदाता आहे मोक्षदाता नव्हे बहुतेक धर्म हे साक्षात्कारी धर्म म्हणून वर्णिले जातात परंतु भगवान बुद्धांचा धम्म हा साक्षात्कार नव्हे साक्षात्कारी धर्म म्हणजे मी तुमचा निर्माता आहे माझी पूजा करून आत्म्याला मोक्ष मिळवून द्या असे प्राणी मात्रा सांगणारा देव म्हणजेच साक्षात्कारी धर्म हा संदेश बहुधा एखाद्या नियुक्त व्यक्तींच्या म्हणजे प्रेषितांच्या मार्फत पाठविलेला असतो त्या संदेशाचा प्रेषिताला साक्षात्कार झालेला असतो आणि प्रेषित लोकांना तो साक्षात्कार उघड करून सांगतो मग त्याला धर्म असे म्हणतात प्रेषिताचे काम म्हणजे त्याच्या धर्माशी इमान राखणाऱ्यांना मोक्ष लाभ निश्चित करणे धर्माशी इमान राखणाऱ्यांचा मोक्ष म्हणजे जर ते प्रेषिताला देवदूत मानित असतील आणि त्याने आणलेल्या देवाच्या आज्ञा पाळीत असतील तर त्यांची नरकातील पाठवणीपासून सुटका करणे भगवान बुद्ध आपण प्रेषित किंवा देवदूत आहोत असला अधिकार कधीच सांगत नसे आणि असे कोणी मानल्यास त्यांचे खंडन करीत असे अधिक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भगवान बुद्धांचा धम्म हा एक शोध होता आणि म्हणून जे धर्म साक्षात्कारी म्हणून समजले जातात त्यापासून तो अगदी वेगळा समजला पाहिजे भगवान बुद्धांचा धम्म हा एक शोध आहे असे म्हणण्याचे कारण पृथ्वीवरील मानवी जीवनाच्या सखोल अभ्यासातून तो उद्भवलेला आहे ज्या स्वाभाविक प्रवृत्तीत मनुष्य जन्म घेतो त्यांच्या क्रिया प्रक्रिया आणि इतिहास व परंपरा यांच्यामुळे त्यांना मिळालेला इष्टानिष्ट वळण यांच्या संशोधनाचा परिणाम म्हणजे बुद्ध धम्म सर्व प्रेषित मोक्षांचे आश्वासन देतात मोक्षांचे आश्वासन न देणारा भगवान बुद्ध हाच एक गुरु आहे मोक्षदाता आणि मार्गदाता यामध्ये त्यांनी विभाजन रेखा काढली आहे एक मोक्ष देणारा आहे तर दुसरा केवळ मार्ग दाखविणारा आहे भगवान बुद्ध हा केवळ मार्गदाता होता मोक्ष हा ज्याचा त्याने आपल्या श्रमाने मिळवायचा आहे आपले हे मत मोगलान या ब्राह्मणाला खालील सुप्तात भगवान बुद्धांनी स्पष्ट करून सांगितले आहे एकदा भगवान श्रावस्तीत मिगार मातेच्या पूर्वाराम प्रसादात उत्तरले होते नंतर मोगलान हा गणक हिशेब ठेवणारा ब्राह्मण तथागतांजवळ आला आणि स्नेहाने अभिवादन करून त्यांच्या बाजूला बसला कुशलक्षेम विचारल्यावर तो गणक मोगलान तथागतांना म्हणाला श्रमण गौतमा ज्याप्रमाणे माणसाला या प्रसादाचे प्रदर्शन क्रमशः होते पाऊल पुढे पडेल क्रमशः पुढील मार्ग दिसतो हळूहळू पायऱ्या चढून शेवटी पायरी येते त्याप्रमाणे आम्हा ब्राह्मणांचे शिक्षण क्रमशः घडते म्हणजेच आमचे ध्यान घडते श्रमण गौतमा ज्याप्रमाणे अंक गणितेचे आणि धनुर्विद्येत पायरी पायरीने प्रगती होते त्याप्रमाणेच आम्हा ब्राह्मणांची आपल्या शिक्षणक्रमात क्रमशः प्रगती होते जेव्हा आम्ही शिकवणी देतो तेव्हा शिष्याला एकी एक दुर्की दोन तिरकी तीन चौके चार असे शंभरापर्यंत पाडे शिकवतो गौतमा आता सांग तुझ्या धम्मामध्ये अशाच तऱ्हेने प्रगतिशील शिक्षण तुझ्या शिष्यांना मिळते काय होय ब्राह्मणा असेच मिळते ब्राह्मणा एखाद्या अविद्येतील निपुण पुरुषाचे उदाहरण घे तो प्रथम जातिवंत घोडा घेऊन त्याला लगाम घालून पहिला धडा देतो नंतर तो त्याला अधिकाधिक शिकवू लागतो ब्राह्मणा अगदी त्याचप्रमाणे तथागत शिकाव माणसाला हाताशी धरतात आणि त्याला पहिला पाठ असा देतात बंधू शीलवान हो आणि कर्तव्याच्या जाणीवेने स्वतःला संयमित कर प्रतिमोक्षाचे नियम पाळीत जा सदाचार संपन्न हो शूद्र दोषातही भय आहे हे ओळखून स्वतःचे वर्तन ठेव विनयाचे परिपालन कर हे सर्व तो शिकल्यानंतर तथागत त्याला असा दुसरा पाठ देतात ये ए श्रमणा डोळ्यांनी वस्तू पाहिली असता तिच्या बाह्य देखाव्याने अथवा तपशिलाने भरला जाऊ नकोस संयमरहित चक्षु इंद्रियांचे रूप रूपग्रहण करताना ज्या सत्रष्ण वृत्ती पाण्याच्या पुराप्रमाणे माणसाच्या चित्ताला बुडवून टाकतात त्या दूरवृत्तींना ताब्यात ठेवण्याचा सतत प्रयत्न करीत राहा चतुर इंद्रियांविषयी सावधान राहा चतुर इंद्रिय संयमित ठेव इतर इंद्रियांबाबतही असाच निग्रह कर जेव्हा कानाने एखादा आवाज ऐकतोस नाकाने वास घेतोस जिव्हेने रुची घेतोस शरीराने वस्तूला स्पर्श करतोस आणि ज्यावेळी तुझ्या मनाला जाने त्या वस्तूची जाणीव होते त्यावेळी त्या वस्तूंच्या सामान्य दर्शनाने अथवा तपशिलाने मोडून जाऊ नकोस शिष्यांनी असे इंद्रिय प्रभुत्व मिळविले की नंतर तथागत त्याला दुसरा असा पाठ देतात श्रमणाये हात राखून खात जा खाताना चित्त सावध राहू दे केवळ एक खेळ किंवा शरीराचे चोचले अथवा वैयक्तिक शरीर स्वस्थ राखण्यासाठी म्हणून खाऊ नकोस तर शरीर यष्टी ठीक राहावी तिचे पोषण व्हावे तिला इजा होऊ नये आणि श्रेष्ठ जीवन जगता यावे यासाठी अन्न भक्षण करावे भोजनसमयी मनात सदोदित हा विचार असावा की मी माझ्या पहिल्या वेदनांचा निग्रह करीत आहे नव्या वेदना उत्पन्न होऊ देणार नाही माझी जीवनयात्रा निर्दोष आणि सुखपूर्ण होईल नंतर हे ब्राह्मणा श्रमण अन्नभक्षणाचा निग्रह शिकला की तथागत त्याला पुढे असा पाठ देतात ये जागृततेचा सती अभ्यास कर दिवसा चालता बसता तू चित्तशुद्धीचा प्रयत्न कर रात्रीच्या पहिल्या प्रहरीसुद्धा एरझाऱ्या करीत किंवा एका जागी बसून चित्तशुद्धीची साधना करीत राहा दुसऱ्या प्रहरी उजव्या कुशीवर सिंहासारखा एक पाय दुसऱ्या पायावर ठेवून पडून रहा आणि सावध राहून बुद्धी पुरस्कर व एकाग्रतेने चित्तशुद्धीचा विचार कर तिसऱ्या प्रहरी उठ आणि एर जाऱ्या करीत किंवा बसून आपले चित्त चित्त मलापासून परिशुद्ध कर हे ब्राह्मणा तो श्रमण जागृततेचा अभ्यासी झाल्यावर तथागत त्याला दुसरा पाठ देतात तो असा श्रमणाय जागृतता आणि स्मृती सम्यक जाणीव यांनी युक्त हो पुढे जाताना किंवा मागे येताना आत्मसंयम राखीत जा पुढे किंवा मागे पाहताना वागताना किंवा विसावा घेताना अंगात वस्त्रे घालताना किंवा वस्त्रे आणि भिक्षापात्र नेत असताना खाताना चगळताना स्पर्श करताना शरीर व्यापार करताना चालताना उभे असताना निदृष्ट असताना किंवा सावध असताना बोलताना किंवा मौन धारण केलेले असताना सदैव स्मृतियुक्त म्हणजेच जाणीवपूर्वक संयम राखीत जा नंतर हे ब्राह्मणा त्या शिष्याला आत्मसंयम साधता आला तर तथागत त्याला पुढील पाठ देतात श्रमणाय एखादे एकांताचे स्थान शोधून मग ते अरण्य असो एखादा वृक्ष असो पर्वत ग्रह असो पर्वत गुफा असो स्मशान स्थान असो वनगुल्फ असो आकाशाखालील मोकळी जागा असो अथवा गवत पेंड्यांच्या राशीजवळची जागा असो तसे एखादे एकांत स्थान तू शोधून काढ आणि अन्नभवन केल्यानंतर आसन मांडी ठोकून शरीर ताट ठेवून चार प्रकारच्या ध्यानांचा अभ्यास कर हे ब्राह्मणा जे श्रमण शिष्य आहेत ज्यांनी मनोनिग्रह अद्यापी साधलेला नाही परंतु तो तसा साधण्याची ज्यांना इच्छा आहे त्यांना मी असे क्रमिक शिक्षण देतो परंतु ज्यांनी अर्हंतपद प्राप्त करून घेतले आहे ज्यांनी आसवांचा नाश केला आहे ज्यांनी आपल्या जीवनाचा उद्देश साधला आहे जे कृतकृत्य क्रत झाले आहेत ज्यांनी आपल्या शिरावरील भार उतरून दिला आहे मोक्ष मिळविला आहे ज्यांनी भवबंधनाचा उच्छेद केला आहे प्रज्ञेने जे विमुक्त झाले आहेत त्यांना वरील अभ्यासक्रम आपले वर्तमान जीवन सुखपूर्ण आणि जागरूकपणे संयमित राखण्यास उपकारक ठरतो तथागतांचे हे भाषण ऐकून तो गणक ब्राह्मण म्हणाला परंतु गौतमा मला हे सांग की तुझे सर्व शिष्य अशा तऱ्हेची परिपूर्तता किंवा निर्वाण मिळू शकतात काय किंवा काहींना का का कि का ते मिळवताना अपयश येते काय ब्राह्मण माझ्या काही श्रमकांना असा उपदेश केला असता किंवा त्यांचा त्यांनी अभ्यास केला असता काहींना निर्वाण साधता येते आणि काहींना ते साधता येत नाही परंतु गौतमा याचे कारण काय तिथे ते निर्वाण आहे इथे हा निर्वाणाकडे जाण्याचा मार्ग आहे इथे श्रमण गौतमासारखा थोर ग्रह आहे मग ज्यांना तू असा उपदेश केला आहेस शिक्षण दिले आहेस त्यांच्यापैकी काहींनाच फक्त निर्वाण साधता येते व काहींना येत नाही हे कसे ब्राह्मणा त्या प्रश्नाचे तुला मी उत्तर देतो परंतु प्रथम माझा एक प्रश्नाचे तुला योग्य वाटेल तसे उत्तर द्यावे लागेल सांग तुला राजग्रहाचा रस्ता पुरा माहीत आहे काय होय मला तो पूर्ण माहीत आहे बरे मग या रस्त्यासंबंधी पुरी माहिती दिली असताना एक मनुष्य चुकीचा मार्ग धरतो आणि पश्चिमेकडे चालू लागतो नंतर दुसरा मनुष्य येतो तो मार्ग निर्देशासंबंधी तुला विनंती करतो तू त्याला त्याच सूचना करतो तो तुझ्या सूचनेप्रमाणे वागतो आणि सुरक्षितपणे राजग्रहाला जाऊन पोहोचतो ब्राह्मण बोलू लागला त्याला मी काय करणार फक्त मार्ग दाखवणे हे माझे काम आहे ब्राह्मणा मग मी काय करतो हे तू ताडले असशीलच तथागत फक्त मार्गच दाखवतात या सुक्तावरून स्पष्ट होते की बुद्ध हा मोक्षाची आश्वासनं देत नाही तो फक्त मार्ग दाखवतो आणि मोक्ष म्हणजे काय महम्मद आणि येशू ख्रिस्त यांच्या सुकवणुकीत मोक्ष म्हणजे प्रेषितांच्या मध्यस्थीने नरकात जाण्यापासून जीवनाला वाचवणे भगवान बुद्धांच्या सुकवणुकीप्रमाणे मोक्ष म्हणजे निर्वाण आणि निर्वाण म्हणजे रागलोभाची विकारांचा निग्रह अशा धर्मात मोक्षाचे वचनबद्ध आश्वासन कसे मिळणार बुद्ध वंदनेला आणि धम्मपठनाला आपण समाप्त करूया सबपापस अकरण कुशलस उपसंपदा सचित्त पनं एतं बुद्धान शासनं धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परं विच नथावथा यावता या बहु भासति यो जपम्पीसुतवानं धर्मकाय न पश्यति सवेधम्मधरो होतियो धम्मनफमजति न्य मे शरणङ्गायं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन होतु मे जयमङ्गलं नथि मे शरणङ्गायं धर्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन होतुमे जयमङ्गलं नथि मे शरणङ्गायं सङ्घो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन होतु मे जय मङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संहाय नमो भीमाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि संघं नमामि